नमस्कार. आज आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी गुरुवारची व्रतकथा महालक्ष्मी देवीची कहाणी वाचल्या जाते तीच कहाणी आज आपण इथे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी महालक्ष्मी मातेची जी व्रतकथा गुरुवारी म्हणजे चारही गुरुवार वाचल्या जाते तीच कथा आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर आपण कहाणीला सुरुवात करूया. ध्यानी मनी घ्यावे श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्षही होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुतरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठानं बोलू लागली. दासदासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुकही करी. त्या दोघांना सात मुलगे झाली, एक मुलगीही झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली. अंधाराला हळूहळू पाऊल टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली अन आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. तसा खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आली या. इथं राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महलात. मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा गं भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, ऊनदुनही बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ.
मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळलीया, माणुसकी विसरलीया. मागच्या जन्मी होती दारिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसलीया, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यावर पैशाची धुंदी आलीया. गोरगरिबांना कशाला विचारल ती? तोऱ्या ताठ्यानं मोठ्यांच्या मुली मैत्रिणीही झाल्या तिला. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले, म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन नेमानं. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्दही विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला. ती उठली आणि काठी टेकत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळकळून म्हणाली, आजी रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा माडीवरून दाराशी येते तर दिसली म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या आणि ती तडक तिथून निघून गेली. परत पुढे दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून. पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून चारही गुरुवार तिनं ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापनही केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू होत लागला. पण भद्रश्रवा व सुतरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुतरचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळे, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेनेच उगवत होता, तसाच मावळतही होता.
रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ते काढत होते. भद्रश्रवाला वाटलं, मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच एकटाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येतच होती. तिनं भद्रश्रवाला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालध्रवानं माणसं पाठवली, रथ पाठवला, श्वशुरांना घरी आणले. मान सन्मान केला. नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलाची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरलेला होता तो. नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्याचं झाकण काढलं. आत पाहतो तो काय, आत दिसले कोळसे. सुंदर चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्यालाही सांगितलं. तोही चकित झाला हे ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवर दिसत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुंदर चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं करणार काय? एक गुर एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरावर बसली. अगदी दमून गेली होती ती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीतीरावर बसलीया, खूप दमलेली दिसलीया. तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेने रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. अगदी निरंकार राहून आईच्या जेवणाची श्यामबाला उपवास करी. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्मीची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीव्रत लक्ष्मी देवीच्या कृपेनेच ती राणी पदावर बैसली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मी पण तुझ्याबरोबर उपवासच करेन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिन्याचा होता तो. चारही गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं. आईला तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला दिलं, पैठणी घालायला दिली, गळ्यात सोन्यामोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप खूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताची पूर्ण पूजा करीत होती.
श्यामबाला उपवास करीत होती. तो ती कडकडीतही करी. चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्रत आईनं पाहिलं. भक्तिभावानं नमस्कार केला. आईनेही चारही गुरुवार उपवास केला. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थनाही करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालद्रवाशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलंयस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालद्रवानं झाकण काढलं. आत काही दिसले. मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे इथे कशाला आणलेस? मीठ नाही का मिळत? हो, मिळतं ना. हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजाने हेरली होती. पण हे विचारचक्रात राजा गुंतलेलाच होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानेच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी, बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो. त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राण अर्पणही करतो. मालध्रवाचं जो विचारचक्र चालू होतं ते अजिबात थांबलेलं नव्हतं. त्यानं सेनापतीला ताबडतोब बोलवलं आणि आज्ञा केली की आपल्या सासऱ्याकडे जाऊन, भद्रश्रवाकडे जाऊन त्यांना घेऊन यायला ताबडतोब बोलवून घ्यायला सांगितले. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. त्यातूनच एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाला आपली अनुमती दिली भद्रश्रवानं त्याला अनुमती दिली होती. मालध्रवानं आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालध्रवांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारले. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातील एक एक मिठाचा खडा देऊन शपथ घेऊन झुंजीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालध्रवाचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू झाली. पण मालध्रवांच्या सैनिकाच्या पवित्रता शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालध्रवानं सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव सुरू अखंड होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालध्रवाचे सैनिक अधिक ईर्षेने पुढेच पाऊल खेचत होते आणि शेवटी मालध्रवाच्या सैन्यानं शत्रूचा पूर्ण फडशा पाडून मालध्रवाच्या सैन्यानं अपूर्ण विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालध्रवाला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली होती. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला व अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. तो ती ती पोत्यात भरून मालध्रवाने आपल्याकडे घेऊन आली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालध्रवानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर आनंदाला घरात उद्यान आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजाही केली होती. आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नानं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातले जो शेवटचा गुरुवार होता लक्ष्मीव्रताचा, तो या मंगल मुहूर्तावर मालध्रवाने भद्रश्रवाचं शेवट राज्य वापस केलं व लक्ष्मी देवीच्या कृपेने या व्रताचा अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांची सातही जी मुले कुठंतरी दूरदेशी निघून गेली होती ती सुद्धा घरी आली. अशी साठा उत्तराची संपूर्ण संपूर्ण कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व देवीला वंदन करावं हीच विनंती. जय महालक्ष्मी माता.